काय बोल, से हाय.
कॅडबरी खात आहे आणि कुठे बाहेर गेला.
तुला देणार नाही मी. तू फुक्कट बोललास ना मला.
हां, देऊ ना. तुम्हाला मी म्हटलं आताच की एक माझं काम आहे ते मी करून येतो. माझं काम हेच आहे की आता खिमाचं चांगला झाला ना तर आपण मस्त एक दुकान टाकूयात खिमाचं. Hey guys, welcome back to my YouTube channel. आपलं सहर्ष स्वागत आहे आमच्या या Youtube चॅनलमध्ये. तर गाईज, आजचा विषय असा आहे की आता मी श्रद्धासोबत चाललो आहे शिवाज्ञाला घेऊन, जे आम्ही मंथली तिला चेकअप करतो, तर आम्ही त्यासाठी चाललो आहे. तर चला आता मी आणि श्रद्धा निघतोय तिकडे जाण्यासाठी. आणि ह्या आमचे मॅडम झोपलेले आहेत.
आधी नाश्ता तर करून घे तू.
आता मी करतोय नाश्ता. आईने मला चहा आणि बटर दिलेत खायला आणि ते खातो वगैरे मस्त, आणि मग मी निघतो. तर चला आपण तिकडे भेटूयात. आणि हां, आणि आज श्रद्धा स्पेशल काहीतरी करणार आहे, नक्की करणार आहे ना?
हो, स्ट्रीट स्टाईल.
हां, तर करणार आहे ते तुम्हाला दाखवतो मी. येस, ते तुम्हाला दाखवतो, तुम्हाला कळेलच ती काय करणार आहे. तुम्हाला थंबनेलवरून पण कळलं असेल की काय आज श्रद्धाने काय केलं आहे. तर चला पहिला आपण हॉस्पिटलवर जाऊन येऊयात आणि मग आपण ते बनवूयात.
साहिलचा लंगोटी यार भेटलेला आहे इथे आणि वहिनी इथे आहेत.
चलो.
वहिनी हाय करा. हाय. आमचं कोइन्सिडेन्सली भेटणं झालं ना साहिल? बापू हाय. हाय बोल, से हाय.
तर आता मी जस्ट घरी आलेलो आहे आणि छोटीशी जे आपण मंथली चेकअप करतो ते झालेलं आहे. त्यांचे डॉक्टरांनी सांगितलं सर्व व्यवस्थित आहे. तर आता जस्ट आलो आणि हे बघा भुक्कड काय खाते, कॅडबरी खाते. आणि कुठे बाहेर गेला.
तुला देणार नाही मी. तू फुक्कट बोललास ना मला.
हां, देऊ ना. नको, मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे असं. पण बघा आईने आणलेत वडेपाव, आता मी खाणार वडापाव. ए पण आज खिमा पाव बनवतो आपण, राईट? मग पाव
आणले
आई, अच्छा पाव आणलाय तुम्ही 12 पाव. तू किती खाणार आहेस?
सगळे. माझा उपवास आहे.
आईचा उपवास आहे, फक्त मी आणि श्रद्धा दोघंच खाणार आहेत. तर चला आता जेव्हा ते खिमा पाव श्रद्धा स्वतः बनवणार आहे, तर ती जेव्हा बनवेल तेव्हा तुम्हाला मी दाखवतो.
ओवा आहे.
तर मी आता किचनमध्ये आलेलो आहे आणि आपल्या मॅडम सर्व लागणारं साहित्य, जरा लागणारं सामान हे रेडी करून ठेवत आहे. ते रेडी करेपर्यंत आपण जरा बोलूयात. तर आज श्रद्धा खूप दिवसानंतर, म्हणजे लास्ट टाइम पण तिने मला बनवून दिलं होतं घरी असताना खिमा पाव, chicken khima पाव. सो तिने आज पण मला बनवून देत आहे. तर बघू आज कसं लागते, मे बी चांगलंच बनवेल, पण मी तुम्हाला ट्रू रिव्ह्यू देईन की कसं बनवलं आहे कसं नाही ते. तर चला, तिने तिचं सामान रेडी वगैरे केलेलं आहे. तर तिने काय काय सामान घेतलं हे मी दाखवतो तुम्हाला.
तुम्ही सांगा जसं की तुम्ही पूर्ण रेसिपी दाखवतात वगैरे हे ते, तर श्रद्धाची इच्छा आहे की माझी रेसिपी दाखवा सर्वांना, तर ऑब्व्हियसली त्यासाठी तेवढं तर करावं लागेलच. तर चला, झाली रेडी तुझी रेसिपी? ओके, तर चालू करायचं.
हो. तर जसं की सर्वप्रथम मी तुम्हाला साहित्य दाखवतेस, तर आजही तेच करेन. पहिले साहित्य बघून घ्या तुम्ही. बारीक चिरलेला कांदा 2 घेतलेत मी कांदे, एक टमाटर, त्याच्यावर मिरची चिरून घेतली आहे बारीक, पुदिना, लसूणचे पाकळ आणि हे chicken, बोनलेस chicken आहे, दही घेतलेलं आहे आणि बघू शकता लिंबू, अद्रक, मिरची, धनिया, परत रोस्टेड चणे घेतलेले आहेत, सगळे स्पायसेस घेतलेले आहेत, आमचूर पावडर, काळं मीठ आणि अख्खा मसाला, एवढं सगळं घेतलेलं आहे.
खानदेशी मसाला वगैरे घेतलेला आहे.
हो, आणि जिंजर गार्लिकची पेस्ट.
पण तू आता ना पहिले पुदिनाचं ओके, तर चला आता श्रद्धा आता पुदिनाची चटणी बनवणार आहे, तर बघूया ती कसं बनते, कसं करताना काय ते.
चटणी बनवणार आहे. पहिले आपण पुदिना लागणार आहे, तर ऑब्व्हियसली पुदिनाची चटणी आहे तर पुदिना लागणारच. पुदिना टाकून घेऊया. मग लसणाचे पाकळ, मग नंतर कोथिंबीर आपली एकच मिरची घेतली, आपल्याला जास्त स्पायसी नको आहे. 2 अद्रकचे पाकळे आणि थोडंसं आपण आंबटपणासाठी लिंबू पिळून घेऊया. दही तर आपण ऍडच करणार आहोत. आणि थोडंसं आमचूर, थोडंसं काळं मीठ.
हे काळं मीठ आहे?
हो, हे काळं मीठ आहे. टेस्ट करून बघायचं आहे का तुला?
नको.
आमचूर पावडर खोलून घेते. तुला माहिती आहे, जर आंब्याचा कैरीचा सीझन असेल ना, तर आपण सबस्टिट्यूट म्हणून कैरी यूज करू शकतो आमचूर पावडरच्या ऐवजी.
ओके.
हा, आंबटपणा येतो. तर मी चाट मसाला स्किप करते, ठीक आहे. आणि पाणी तर आपण यूज करणार नाहीये, त्याबदले आपण दही यूज करतोय.
ओके, हे तुम्हाला मला शिकवत आहेस काय?
हा, तू शिकला पाहिजे ना, तुला पण आलं पाहिजे.
पण सर्व माझ्या डोक्याच्या, पण हे सर्व माझ्या
तुम्हाला काय वाटते की जेंट्स लोकांना पण कुकिंग आली पाहिजे की नाही?
कोणाला हा, आली पाहिजे ना मला सोडून.
हा, तर काय आलीच पाहिजे.
पण मी बनवतो की नाही जेवण?
हो, येतं ना तुला जेवण.
जास्त नाही, पण ऍटलिस्ट उपाशी तर राहणार ना मी ऍटलिस्ट.
चल, आता आपण पहिले लावून घेऊया, ठीक आहे मिक्सर.
ठीक आहे, तर आता श्रद्धा तिथपर्यंत मिक्सरवर जाईपर्यंत आपण जरा शिवादाला भेटूयात, बघूयात ती काय करत आहे. बिचारी कधी रडत होती, आता काय करते शिवादा? दूध पित आहे? ए शिवा, दूध पितेस?
तर आता शिवज्ञा दूध पित आहे आणि श्रद्धा आपल्याला मस्त आज बनवत आहे पावही नाही, खिमा पाव, सॉरी खिमा पाव बनवत आहे. तर खरंच मी खूप एक्सायटेड आहे की खूप दिवसानंतर खातोय. लास्ट टाइम तिने मला तुम्हाला म्हटल्याप्रमाणे मला घरी बनवून दिलं होतं.
सो गाईज, आपली पुदिना चटणी,
तर
आपली पुदिनाची चटणी बघा.
येस, तर पुदिनाची चटणी आहे ती रेडी झालेली आहे आणि आता श्रद्धा बनवणार आहे खिमा पाव. मी काय नाही, Chicken मी मिक्सरला लावणार आहेस तू?
हो, खिमा.
ओके ठीक आहे. तर भेटूयात लवकरच. थोडं तिला सर्व सेट करेपर्यंत, तिथपर्यंत जरा मी जरा एक काम आहे ते करून घेतो. तुम्हाला मी म्हटलं आताच की एक माझं काम आहे ते मी करून येतो. माझं काम हेच आहे की शिवाजी जस्ट दूध वगैरे पिलंय, दूध पिल्यानंतर असं तिला जरा फिरवायची रिस्पॉन्सिबिलिटी माझी असते, हे काम माझं असतं.
तर साहिल, काम करून आलास की नाही?
यस,
<laughs> शिवाज्ञाला सांभाळणार तुझं रिस्पॉन्सिबिलिटी आहे, तुला माहितीच आहे.
हां,
तर आता एक, आता हे आपण Chicken ग्राइंड करून घेणार आहे, ह्याचा खिमा बनणार आहे आणि त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेते, कारण की ह्याचा फ्लेवर इन्हान्स होईल म्हणून.
ओके.
हां, सो ग्राइंड करून घेऊया आणि भेटूया परत. तर पहिले आपण ऑइल टाकून घेऊया. आपला मसाला बनवून तयार झालाय, फक्त आपल्याला आता खिमा ऍड करायचा आहे आणि मग आपला रेडी होणार.
तर श्रद्धाने आता खिमा शिजायला ठेवलाय. आता मला वाटतं अजून 5-10 मिनिटं जातील ना, 5-10 मिनिटात आपला खिमा रेडी होणार आहे. तर तुम्हाला सांगतो भाई, तर सिरियसली ना स्मेल खूप भारी येत आहे. होप सो की खिमा सुद्धा खूप छान झाला असेल. तर बघूयात कसं होतं खिमा. आणि जर श्रद्धा खिमा जर चांगला झाला ना तर आपण मस्त एक दुकान टाकूया खिमाचं. हां ठीक आहे, आपण खिमाचं दुकान टाकू, कुक तू आणि पैसे घ्यायला काउंटर मी असणार, मी फक्त कॅशर आणि तू फक्त बनवायचं.
नक्की नक्की.
ओके. आणि आपण आईला आणि शिवाज्ञाला आपण ना एक द्यायला, कस्टमरला द्यायला ठेवू. ठीक आहे.
<laughs>
आणि हा आपण दुकान टाकू, मी कॅशर फक्त. ठीक आहे.
हो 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 हो, तू आळशीच आहे ना तसं पण, तू आळशीच आहे.
हा काय खिमा पूर्ण मी बनवलाय खरं सांगायला गेलं तर.
काय पण तुम्ही बघितलं असेल, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये, बघा तुम्ही जाऊन रिवाइंड करा.
बघा बिचारे माझ्या बायकोने किंवा माझ्या बायकोने बोलला बघा तिला किती घाम आलाय बिचारीला, खूप कष्ट घेतले तिने माझ्यासाठी आणि सर्व माझ्यासाठीच करते ती. Thank you.
तुझ्यासाठी नाही पण मी पण खाणार आहे.
हा
<laughs> मी पण खाणारच आहे ना.
जाऊ दे, माझ्यासाठी नाही केलंस ना तू, मी नाही खाणार, नाही खाणार मी आता, मला नाही खायचं आता, मी खाणारच नाही आता.
नाही, तुझ्यासाठीच केलं. हो हो,
ठीक आहे, हां असं पण माझ्यासाठी केलंय.
तुझ्यासाठीच केलाय.
तर बघू आपण श्रद्धाने खिमा, म्हणजे मी केलाय तो ॲक्च्युली, मी केलाय, तर बघू कसं लागतो खिमा.
ए चुप,
श्रद्धा तुम्हाला सांगेल कसं लागतो ते.
छानच लागतो काय.
बघितलं, मी केला म्हणून छान लागणार आहे. जाऊ दे, रडू नको, चल तूच केलाय बस, खुश.
मी केलाय, त्यांना दिसेलच.
हा जे केलंय ते श्रद्धानंच केलंय सर्व, स्टार्ट टू एंड पर्यंत. फक्त मी तिकडे होतो कॅमेरा पकडण्यासाठी, मी कॅमेरामॅन होतो. मला पण घाम आलं, तेवढी मेहनत माझी पण आहे. तिकडे कॅमेरा घेऊन उभं राहणं म्हणजे खायचं काम नाहीये. गरमी बघा काहीच तुम्ही बघू शकता, तोंडावर घाम बघा किती आलाय ते
काहीच घाम नाहीये. तर आपला chicken khima रेडी झालेला आहे, एकदम स्ट्रीट स्टाईल सारखं, आणि छान असा स्मेल आलेला आहे.
खरंच. येस, आता मस्त मी खाणार आहे.
बघ तू, मी लावून पण दाखवते तुम्हाला
आम्ही त्यासाठी श्रद्धाला बोललो की आपला आज जेवण न करू, आपण आज मस्त खिमा पावच करू. मला श्रद्धाने सजेस्ट केलं की आपण आज खिमा पाव बनवूया, कारण की लास्ट टाइम तुम्ही घरी जे बनवलं होतंच, तर सो मला असं वाटलं की आज खावं ते.
खिमा पाव करून.
तर चला खाताना तुम्हाला दाखवतो, खाताना तुम्हाला दाखवतो आणि सांगतो मला मी कशी झालाय आणि ट्रू रिव्ह्यू देतो.
चला जास्त मी हे नाही करू.
शपथ तुम्हाला जे असेल ते खरं खरं सांगेल मी तुम्हाला. चलो आता श्रद्धा सर्व रेडी करत आहे, पाव आणि खिमा त्याला लावून आणि त्याला चटणी वगैरे लावत आहे मस्तपैकी. तर आता मी टेस्ट करतोय आणि तुम्हाला मी ट्रू रिव्ह्यू देतो, कारण की स्मेल तर खरंच खूप छान आहे, खूप छान आहे. फक्त एवढंच की टेस्ट बघतोय कशी आहे. ऑब्व्हियसली स्मेल चांगला म्हणजे टेस्ट पण छान असणारच. श्रद्धाने एकदम मला डिश व्यवस्थित सजवून दिला, व्यवस्थित सिस्टमॅटिक, जसं की असं फील होतं की मी कुठे हॉटेलला खायला लागलोय. तर बघूयात, जबरदस्त आहे, शपथ. सर्वात भारी ना पुदिनाची चटणी आहे ना, तिथं अजून जबरदस्त झालेली. आणि खिमा पाव तर विचारच नको. म्हणून तुला म्हटलं की आपण ना एका स्टॉलवर टाकून देऊयात. तर चला आता आम्ही खातो वगैरे. खरंच खूप छान श्रद्धा, तू पण घे खाण्यासाठी.
हो.
चला आता खाऊन भेटूयात.
तर फायनली आमचं खिमा पाव खाऊन झालेलं आहे. खूप सुंदर झालं होतं, तुम्हाला सांगितलंच मी, आणि खरंच खूप छान झालं होतं श्रद्धा.
Thank you, thank you.
आणि पोट वगैरे करून खाल्लं आम्ही मस्तपैकी. आई नाही खाऊ शकली कारण की आईचा आज उपवास आहे, आई मंड्याला नाही खात. श्रद्धा आणि मी आम्ही दोघांनीच खाल्ला. आणि मला खरंच खूप सुग्रहण बायको भेटलेली आहे. असंच ती खूप काय काय ट्राय करत असते माझ्यासाठी. लग्नाच्या पहिल्या तर कधी तिने काय बनवलं नाही असं मला आईची कंप्लेंट आहे, पण लग्नानंतर खूप काही ती बनवते आणि तिला येतं बनवता. सो त्यासाठी तुला thank you पुन्हा एकदा. तर चला आता आपल्याला Vlog एंड करायची वेळ आलेली आहे. आज आपण शिवानंद हॉस्पिटलला सुद्धा घेऊन गेलो होतो आणि आज आपण खिमा पाव सुद्धा खाल्लेला आहे आणि तुम्हाला दाखवायला सुद्धा रेसिपी त्याची की तिने कशी बनवली आहे वगैरे. आणि चला आता आम्ही रजा घेतो कारण की आता आम्हाला बघायचं आहे बिग बॉस. तर आता मी बघणार आहे मस्त बिग बॉस.
गाईज, अरबाजचं एविक्शन हे अनफेअर होतं का फेअर होतं हे सांगा.
फेअर होतं, फेअर होतं, क्लिअर आहे, फेअर होतं.
<laughs> मला थोडंसं अनफेअर वाटलं.
तर चला आपण नाही फेअर होतं. तर चला आपण हा आजचा Vlog इथे एंड करतोय. तुम्हाला आपला आजचा Vlog हा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करा. येऊ पुढे आता लवकरच, आता लवकरच आता पटापट व्हिडिओ येतील. आता आम्हाला सध्या वेळ आहे तर घेऊन येऊ आम्ही लवकर नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी. चलो, आणि हां प्लीज जरा सबस्क्राईब करा.
आणि लवकरात लवकर चॅलेंजिंग व्हिडिओ पण येणार आहे.
यस, येणार आहे.
हो.
श्रद्धा, आता आम्ही चालला आमचा प्लॅन तो, तर येऊ आम्ही लवकरच घेऊन. चलो, bye bye, good night, take care.